ए तुषार ड्रायव्हर माळशिरसचा आपल्यासाठी मैदान थांबलंय. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये तिघ जण पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याल 4 नंबरला गाडी पळते निंबोडीकर, 5 नंबरवरती गाडी पळते किकवीकर आणि 6 नंबरवरती आहेत करंजे फुलकर. सुंदर आणि शुभमच निर्वाद वर्चस्व. नंबर एकर बैलावरती नंबर टाकून घ्या. हा तास व्यवस्थित बघावं, एकाचा हात वेगळा एकाचा हात वेगळा होतोय. हा गाडी क्रमांक 4 चा निकाल. गाडी क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न साईराज डॉक्टर मंदार माळी किकवी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी.